पवन गोपाल सूर्यवंशी बैलपोळा सणानिमित्त बैलासाठी गोंडे आणण्यासाठी गेला, तो परत आलाच नाही. एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलासोबत काय घडलं हे पाहण्या अगोदर अलर्ट मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. पवन गोपाल सूर्यवंशी जळगाव तालुक्यातील वसंतवाडी गावात आपल्या आईवडिलांसह वास्तव्यास होता. सध्या तो विटनेर येथील शाळेत दहावीच्या वर्गात शिकत होता. त्याचे आई वडील शेती करून उदरनिर्वाह करतात. बैलपोळा निमित्त त्यांच्या बैलांची तयारी सुरू होती. त्यामुळे पवन सूर्यवंशी हा बैलासाठी कासर आणि गोंडे घेण्यासाठी गावात गेला. बैलासाठी नवीन सामान खरेदी केल्यानंतर परत येत असताना वाडवदा ते जळके रस्त्यावर भरधाव ट्रकने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात पवन सूर्यवंशी याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तीन बहिणींचा एकुलता एक भाऊ गेल्याने आई वडील आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबावरती दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. याबाबत M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील चौकशी पोलीस करत आहेत.